तर hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade fifteen. या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर तुम्ही आधीचा ब्लॉग बघितलाच असेल, दक्षचा बड्डेच्या दिवशीचा. दुपारी त्यांना मुलांना खेळायला गेले घेऊन गेले होते. त्यानंतर त्याचा बड्डे कुठे क प्लॅन केला होता ते मी तुम्हाला सांगते आणि ह्या ब्लॉगमध्ये त्याचा बड्डे कसा सेलिब्रेट झाला हे तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. तर शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही गेलो होतो हॉटेलमध्ये, हॉटेल शौर्यवाडा, ऑल फॅम मेंगडे फॅमिली हॉटेलला गेलो होतो. तर हॉटेल आम्ही असं बुक केलं होतं की हॉटेल शौर्यवाडा, because कारण त्या दिवशी होता संडे आणि सगळे नॉनव्हेज खाणारेच होते. सो आम्ही गेलो होतो शौर्यवाड्यामध्ये. हे आम्ही एंट्री केली जे ते आपल्या कारने येत होतं. सो आम्ही फर्स्ट गेलो आणि तिथले म्हणजे चौकशी केली काय कसं वगैरे. आणि इथे खेळायला मुलांना पण खूप असं छान हे जम्पिंगचं आहे. तर तिथे तो दोघं खेळत होते बाकीचे लोक येईपर्यंत. आई लक्ष ठेवत होत्या त्यांच्यावरती, कारण की जम्प करताना हर्ष रडत होता, कारण त्याला भीती वाटत होती पडेल पडेल म्हणून. की तो दादाला सांगत होता की तू जम्प करू नको, मी करतो वगैरे. सो तो घाबरत होता म्हणून. आणि मग ते झाल्यानंतर मी दक्षला बोलले की बाळा तू खाली ये, त्याला करू देत त्याच्या मनासारखं. मग त्याचं झाले की तू खेळ. आणि तसंच हर्ष पण म्हणा. मग तिथे ॲड झाली की गौरी आत तू त्यांच्यामध्ये खेळण्यासाठी, जम्पिंग करण्यासाठी. हळूहळू सगळे चिल्ड्रन गँग ॲड झाले हॉटेलमध्ये. हे आहेत सौरभ भाऊ, की ते कामावरून ऑन the spot हॉटेललाच आले होते बड्डे सेलिब्रेट करायला ऑन ड्युटी. सो सगळे आम्ही वरती गेलो होतो काय ते चेकिंग करायला सगळं. त्यावेळेस सगळे हळूहळू येत होते हॉटेलमध्ये. आणि हे मी वरतून त्यांचा व्हिडिओ शूट केला, जे कोणी येत होते त्यांचा. सगळेजण हळूहळू येत होते हॉटेलमध्ये. आल्यानंतर मुलं मुलांचा एन्जॉय करत होते सगळेजण. आफ्टर मेची सुट्टीनंतर दक्षचा बड्डे नऊ जूनला असतो. त्यानंतर सगळेजण गावी गेलेले असतात, कोणी कुठे गेलेलं असतात, तर सगळेजण एकत्र भेटतात आहेत खूप दिवसानंतर. आणि मग सगळे एकामेकांशी बोलतात आहेत, काय बोलत असेल ते मी सांग नाही सांगता नाही येणार, पण सगळ्यांशी गप्पा मारतात आहेत सगळेजण की खूप दिवसांनी भेटल्यानंतर. आणि हे मी आणि माझी वहिनी आम्ही खूप दिवसानंतर एक महिन्याने भेटलो असेल, त्यामुळे एक गळा भेट केली आम्ही. आम्ही माझी जाऊबाई म्हणजेच माझी वहिनी आहे त्या. आणि इकडे मुलांची चालली होती मस्ती.
नाही ग, तो छोटा आहे, आजकून मानबीन असं काय सोडती. मी हर्षला नाही सोडला तर ते बघ बाहेर आहे.
इकडे मुलांची मस्ती चालूच होती, त्यांना काय खेळायला भेटेल तेवढं कमीच आहे. इकडे हा प्रियांश, प्रियांश काय गॉगल बिगल टाकून फुल हवा हवा करत आला होता हॉटेलमध्ये. काय बघायलाच नको या टिल्लूकडे, खूप असे मस्त दिसत होता. आणि तो पण मुलांमध्ये मस्ती करायला बघत होता. तर सगळेजण खूप छान लुकमध्ये आले होते, सगळे छान दिसत होते. त्यामुळे फोटोशूट हे चालूच होतं, सगळेजण फोटो काढत होत्या. ह्या आल्यात नाणी आणि त्यांची फॅमिली. आणि सगळ्यांचं शौर्यवाड्यामध्ये फोटोशूट चालू होतं, कोणाच्या गप्पा चालू होत्या. हे वरती आम्ही वरती गेलो मग जेवणाच्या हॉलमध्ये आणि तिकडं जेवणाची ऑर्डर वगैरे देतोपर्यंतच गप्पा टप्पा चालू होत्या की काय कुठे कसं वगैरे. सगळ्यांच्या गप्पा झाल्यानंतर चिल्ड्रन गँग तर काही खेळायला असं मागत होती की आम्ही अजून खेळतो खेळतो, पण म्हटलं नाही, जेवण करून घ्या आणि त्यानंतरच खेळा, असं चालू होतं. आणि हा आमचा सगळा टिल्लू, छोटा चिल्लू की जो बिलकुल रडत नव्हता आणि तो फर्स्ट टाईम असा आउट म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे बाहेर आलेला आहे. कसा बघतोय, बिलकुल रडू असं नाही आहे त्याला, असा क्युटी आमचा तो.
खिल्लारे. <laughs> सो अगस्त्य खिल्लारे तो इतका क्यूट आहे, बघ कसं बघतोय. गॉगल वगैरे घालायला बघ घालत होते त्याला, पण त्याला काही ते छोट्या बाळाला येत नव्हतं. आणि हे असं चालू होतं आमचं सगळ्यांच्या गप्पा टप्पा. आम्ही सगळे ऑल मेंगडे फॅमिली होतो. तर बघू शकता तुम्ही की किती जण आहात आम्ही. ते फक्त भाऊ आणि अद्विक हे दोघंच व्हेज होते. सो मग सगळ्यांना हळूहळू जेवण मागवलं आणि फर्स्ट बॉईजचं जेवण आलं. तर सगळेजण जेवण करत होते. तर ते फुल कॉमेडी आहेत ते सगळेजण.
युट्यूबला टाकायचे.
हाय अगस्त्य. आणि जे सगळेजण जेवत होते तर बघा कसं बघतोय टुकू टुकू बिचारा. सगळेजण जेवत होते. हे सगळे आम्ही फॅमिली हे बसल्या होत्या, लेडीज इकडे बसल्या होत्या, आम्ही पिल्लं घेऊन तिकडे बसलो होतो. जे ते म्हणजे इकडे मॅच चालू होती, त्यामुळे हे सगळे लोक मॅ बरोबर मॅच दिसेल असं सेंटर पॉईंटचा टेबल घेतला होता आणि इकडे बसले होते. हे चिल्लं पिल्लं घेऊन आम्ही इकडे बसलो होतो, कारण त्यांना भरवावं लागतं. आणि इकडे सगळे बॉईज बसले होते, जे करून सेंटर टेबल पकडलेला की जेणेकरून मॅच बरोबर बघता येईल त्यांना. ही अशी सगळी जेवणाची थाळी होती मस्त. आणि त्याच्यानंतर बघा तुम्ही चोर कसा पकडलाय. मी नेहमी नेहमी एक एक चोर मी पकडतच असते.
चोर पकडला.
इथे याला बोलत होती की हा अजून बडीशेप घेऊन ये म्हणून इकडे, तर तो घेऊन आला पण तिच्यासाठी बडीशेप. आणि बघा तिचं काम चालूच आहे तरी पण काही नाही, मुलांसाठी घेऊन चालली होती ती खाली. मुलं सगळे खाली खेळत होते, हे काय असे, तर त्यांच्यासाठी खाली घेऊन आली होती ती की त्यांना मिळावं म्हणून. आणि हे लोक जेवण होऊन निवांत बसलेत का तर पुढे मॅच चालू आहेत. बघा किती मॅचचे दिवाने आहेत हे सगळे.
दिवाणी.
आता जेवण झाले, खाली बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी चालवलं आहे. नक्की शेवट बघा दक्ष बड्डे कसा सेलिब्रेट झाला ते, आणि तो पण किती हॅप्पी होता गिफ्ट्स वगैरे बघून. सो नक्की कंटिन्यू बघ.
या प्रकारे पैसे पैसे वसूल झालेले आहेत.
भेटले <laughs> झालेत ना.
घरी चाललो आहे.
कसं होतं जेवण नाना?
आता युट्यूब जेवलो तुम्ही दोन चार वेळा जेवलो होतो इथं.
यूट्यूबला हा ना. अशा प्रकारे क्रिकेट लवर खाली आलेले आहेत बड्डेचा केक कट करण्यासाठी.
बाहेर कुठं ठेवू द्या.
सो आता बघा तुम्ही पुढे बड्डे कसा सेलिब्रेट झाला ते.
दक्षला विश करण्यासाठी आले होते मिलिंद दादा आणि त्याला नेहमी असं गिफ्ट आणणारे त्याचे फेवरेट प्रवीण काका म्हणजेच पाम काका त्याचे फेवरेट, आणि राजाभाऊ जे त्यांच्या बड त्याच्या बड्डेला नेहमी उपस्थित असतात, आणि सीत दादा, आणि हे आमचे आहेत जे ते मोठे दादा जे की दक्षला विश करत होते. आणि बड्डे स्टार्ट.
हाय करा.
थांबा, सगळ्यांनी एकदम नका भरू.
मला सारखं साईडला परत टाकला. Oh my God. Gauri बास गौरी. नानूच लोक.
आणि इथे त्याच्या डॅडांनी त्याला सरप्राईज गिफ्ट दिलं तर जे की मलाही माहीत नव्हतं की त्यांनी त्याला आणलं आहे म्हणून. मी शॉक झाले. मला कोणीतरी सांगितलं की दक्षला असं असं गिफ्ट दिलं, मी काहीतरी बिझी होते, तर मी खूप शॉक झाले की दक्षला खरंच गिफ्ट दिलं आणि काहीतरी.
आई येत आहे.
आणि असं हे बड्डे बॉय घरी जाताना त्याचे गिफ्ट्स घेऊन चालला होता, फुल हॅप्पी होता. आणि खरंच त्याच्या चेहऱ्यावर मला असं वाटतं की त्याला तो डे खूप छान गेला आणि खूप हॅप्पी गेला, खूप भारी वाटलं. आणि हेच मला पाहिजे होतं की त्याचा डे खूप आनंदित जावा.
हाय गाईज, आता आम्ही चाललोय.
कुठं
ब्लॉग बघा आता पूर्ण. आणि मी ह्याच्यात काय घेतलं माहिती का तुम्हाला?
ते दिसले तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच त्यांनी काय घेतलंय त्यामध्ये. सो असा झाला बर्थडे. बघा तुम्ही कसा झाला काय झाला. माझी पर्स पडली शिट.
हॅलो गाईज, माझ्याशी आता इंतजार नाही होते गिफ्ट खोलायला. बघा आता तुम्ही काय निकलत.
मला दिसत पण एवढं जवळ बसलाय
दिसलं दिसलं मला. मग काढ नाही फार. ए
का मग अजून बघ कोणाचं आहे ते.
असं बोल, thank you आजी दादू.
हॅलो, thank you आजी दादू ड्रेस साठी.
Thank you. तूच सांगितलं होतं बरोबर.
हा, मी सांगितलं.
नेक्स्ट कोणाचं आहे बघ पटकन, पटापट बघ,
नेक्स्ट अगस्त्याचा गिफ्ट.
परत.
नीट कर की. Thank you Agastya.
Thank you Agastya, thank you करू नानू. हे हर्ष baby
हां ठेवून दे. Show me what is this. Very good, thank you.
night dress. Thank you Priya, thank you Guddu Nanu, thank you. मला D.
Surprise gift ना तुझं.
Thank you डेडा.
काय दिलं?
बिल घेतलं आणि काय घेतलं?
हॉटेलला पार्टी दिली.
हा.
बोल की.
हाफ पार्टी दिली, हाफ.
Half party.
नानूनी पार्टी दिली बोल.
नानूने पार्टी दिली.
So thank you Nanu.
Thank you Nanu.
Harshu say thank you everyone.
Thank you Nanu. पाजली.
Thank you मामू.
Thank you मामू.